नमस्कार, मी सौ वीणा सारंगुरा, पंढरपूर. आदरणीय व्यासपीठ आणि समोरील सर्व प्रेक्षक वर्ग यांना वंदन करून मी माझ्या रचनेला सुरुवात करते. माझ्या कवितेचे शीर्षक आहे अस्तित्व. अहो, दैवयोगाने मिळालेले स्त्रीत्वाचा साज सांभाळते ती प्राणपणाने. अहो, दैवयोगाने मिळालेल्या स्त्रीत्वाचा साज सांभाळते ती प्राणपणाने, जपते अगदी प्रामाणिकपणे, जपते अगदी प्रामाणिकपणे, तरी आजही तिच्याच वाट्याला दूषणे. आता मात्र हे अतीत झालं, आता मात्र हे अतीत झालं. दृढ विश्वासाच्या वावरातील सहनशीलतेचे बीज फसवेगिरीच्या वणव्यानं पार करपून गेलं. आता मात्र हे अतीत झालं. दृढ विश्वासाच्या वावरातील सहनशीलतेचे बीज फसवेगिरीच्या वणव्यानं पार करपून गेलं. मग कसा उगवेल बीजांकुर, मग कसा उगवेल बीजांकुर, कसा होईल बीजारोपण आणि कसं फुलेल पुन्हा खात्रीनं विश्वासाचं शिवार. मग कसा उगवेल बीजांकुर, कसा उगवेल बीजांकुर आणि कसा होईल पुन्हा, कसा उगवेल पुन्हा खात्रीनं विश्वासाचं शिवार. म्हणूनच बोथट झाले मायेची धार, म्हणूनच बोथट झाले मायेची धार. सततचे घाव सोसून सोसून हृदय झाले हो बेजार. मनानं पणानं मनानं तर मायाळूपणाला केव्हाच केले हद्दपार. अहो, या मनानं तर मायाळूपणाला केव्हाच केले हद्दपार आणि स्वअस्तित्वासाठी निक्षून सांगू लागले वारंवार. हो, मी कुणी संत महंत नाही मौन धारण करून गप्प बसायला, सारं काही शांतपणे ऐकून घेऊन दुर्लक्ष करायला. मी कुणी संत महंत नाही गप्प बसून ऐकून घ्यायला, सारं काही पोटात घालून दुर्लक्ष करायला. आणि मी कणखर लोखंड पण नाही, मी कणखर लोखंड पण नाही, सतत घणाचे घाव सोसत सोसत घडवते तसे आकार धारण करायला. मी अथांग समुद्र पण नाही, मी तो अथांग समुद्र पण नाही, सारं काही पोटात रिचवून नको असलेले बाहेर फेकून नेहमी तटस्थ राहायला. मी ते विशाळ आभाळी नाही बरं, मी ते विशाळ आभाळी नाही, दाटून आल्यानंतर बरसून मनसोक्त मोकळं व्हायला. अहो, चंदनाचं विरुद्ध नकोय मला, अहो चंदनाचं विरुद्धही नकोय मला. नेहमी स्वतः झिजत झिजत जगाला सुगंधित करणं आता जमत नाही मला. नेहमी स्वतः झिजत झिजत जगाला सुगंधित करणं आता जमत नाही मला. स्त्री असले म्हणून काय झालं, अहो स्त्री असले म्हणून काय झालं, मी माणूस म्हणून जन्माला आले आणि माणूस म्हणून जगण्याचा पूर्णपणे अधिकारही आहे मला. मी माणूस म्हणून जन्माला आले आणि माणूस म्हणून जगण्याचा पूर्णपणे अधिकारही आहे मला. मग दैवत्वाचा नकली साज कशाला, मग दैवत्वाचा नकली साज कशाला, सांगा ना, असे खोट्या प्रतिष्ठेचे लेबल कशाला, सांगा ना, असे खोट्या प्रतिष्ठेचे लेबल कशाला.
म्हणूनच सांगते मला नाही जमणार, म्हणूनच सांगते मला नाही जमणार असे खोट्या प्रतिष्ठेसाठी माझे स्वत्व गहाण ठेवायला मला नाही जमणार. आणि हो, शेवटचं पण ठणकावून सांगते, शेवटचं पण ठणकावून सांगते, मला कधीही खपणार नाही माझ्या अस्तित्वाचा अवहेर झालेला, मला कधीही खपणार नाही माझ्या अस्तित्वाचा अवहेर झालेला, माझ्या अस्तित्वाचा अवहेर झालेला. धन्यवाद.